कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या अधिवेशनामुळे पेण बस स्थानकात ऐन लग्नसराईमध्ये प्रवाशांचे फार हाल झालेत. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे वार्षिक अधिवेशन सोमवारी सायंकाळी माणगाव येथे पार पडत असल्याने त्यासाठी संघटनेच्या कामगारांनी मोठ्या प्रमाणात रजा घेतल्याने प्रवाशांचे हाल झाले आहेत. पेण बस स्थानक जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण आहे. या बस स्थानकातून दररोज मुंबई, ठाणे, नवी मुंबई तसेच अलिबाग, मुरुड, महाड, माणगाव, रोहा येथे शेकडो प्रवासी नोकरी व शिक्षणानिमित्त प्रवास करतात. परंतु सोमवारी एसटी कामगार संघटनेचे अधिवेशन माणगाव येथे असल्याने पेण बस स्थानकातील अनेक चालक व वाहक तसेच कंट्रोलर यांनी एकदाच रजा टाकल्याने त्याचा परिणाम आगाराच्या दैनंदिन फेऱ्यांवरती झालाय. केवळ संघटनेचे अधिवेशन असल्यामुळे अशा प्रकारे एकदाच रजा घेऊन ऐन लग्नसराई व सुट्टीच्या हंगामात प्रवाशांना वेठीस धरणे हे योग्य आहे का, असा सवाल प्रवासी संघटनेने केला असून त्याबद्दल तीव्र संताप प्रवासी संघटनेचे अध्यक्ष बंडू खंडागळे यांनी व्यक्त केला असून एवढ्या कर्मचाऱ्यांना एकदाच रजा कशा दिल्या जातात असा सवालही त्यांनी विचारला आहे.